पुन्हा मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडीची रेसिपी. बनवायला अतिशय सोपी आहे. पहिल्यांदा जर तुम्ही बनवत असाल तरी देखील 100% कोथिंबीरीची वडी तुम्ही परफेक्ट बनवाल ही माझी खात्री आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपल्याला एक मोठा बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर इथे आपण 1 आणि अर्धा कप बेसन पीठ ॲड करणार आहोत. लक्षात असू द्या, बेसन पीठ घेताना तुम्हाला ते व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या राहणार नाही. इथे विस्करने मी थोडंसं मिक्स करून घेते. तर ज्या माझ्या मैत्रिणी हॉस्टेलमध्ये राहतात किंवा जॉबसाठी इतर काही सिटीमध्ये स्थायिक झालेल्या आहेत त्यांच्यासाठी अतिशय सोपी पद्धत मी घेऊन आली आहे. बिलकुल पण ही रेसिपी फेल होत नाही, परफेक्ट 100% ही तुम्हाला जमणार म्हणजे जमणारच. अशा पद्धतीने कराल तर 100% परफेक्ट रेसिपी तुम्ही बनवाल. तर इथं आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून बेसन पीठ असं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही. कन्सिस्टन्सी मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवते की कशी ठेवायची आहे. विस्करनी व्यवस्थितपणे हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, हिरव्या मिरच्या घालायच्या. तर इथे कमी तिखट मी 2 मिरच्या घेतल्या आहेत, कापून याच्यामध्ये ॲड केल्या आहेत. 1 इंच आल्याचे मी 4 भाग करून घेतले आहेत. आणि आपल्याला याच्यामध्ये आता धन्याची पावडर घालायची आहे. तर 1 चमचा मोठा भरून धन्याची पावडर घालायची आणि याला व्यवस्थितपणे मिक्सरमध्ये दरदरीत असं कुटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जाडसर ठेचा मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. बेसन पिठामध्ये आपण हा ठेचा ॲड करूया. तर 1 चमचा मोठा भरून मी याच्यामध्ये ठेचा घातला आहे आणि व्यवस्थितपणे हे मिक्स करून घेऊयात. मसाले आपण सुरुवातीला घालून मग कोथिंबीर घालणार आहोत, त्यामुळे सर्वात आधी आपण सर्व मसाले याच्यामध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. तर इथे 1 चमचा मोठा भरून आपण मीठ घालूया. ह्याच वेळेस आपल्याला सर्व मसाले ॲड करायचे आहे. तर 1 चमचा मोठा भरून काश्मीरी लाल मिरची घातली आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. 1 पिंच आपल्याला हिंग ॲड करायचा आहे. बेसन पिठासाठी आपण याच्यामध्ये हिंग पण घालणार आहोत, म्हणजे पचायला अतिशय सोपं राहील. सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. तर पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे, घट्ट अशी दाटसर आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे. एका साईडला कोथिंबीर स्वच्छ कापून धुवून ठेवली होती आणि पूर्णपणे सुकून घ्यायची आहे, म्हणजेच वडी बिलकुल पण फेल होणार नाही. तर आता आपण याच्यामध्ये थोडी थोडी कोथिंबीर ॲड करून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी बिलकुल पण फेल होत नाही. जर तुम्ही पहिल्यांदाच रेसिपी बनवत असाल तरी देखील मात्र 100% परफेक्ट रेसिपी तुम्ही बनवू शकतात. फक्त तुम्ही रेसिपी मी कशी बनवली आहे ती परफेक्ट फॉलो करा.
आता आपण याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थितपणे चमच्याने ती मिक्स करून घ्यायची आणि मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघा, अशी दाटसर म्हणजे घट्ट कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, म्हणजेच वड्या अगदी मस्त तयार होतील. तर आजच्या कोथिंबीर वड्या आपण ग्लासमध्ये बनवणार आहोत, म्हणजेच अगदी सेम साईजच्या कोथिंबीर वड्या तयार होतात. तर इथे मी चपट्या बुडाचे ग्लास घेतले आहेत, त्याला आतून तेल घालून व्यवस्थितपणे ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे कोट करून घ्यायचं. याने काय होईल, वड्या बिलकुल पण ग्लासला चिटकणार नाही आणि कापताना किंवा निघताना अतिशय सोप्या पद्धतीने त्या बाहेर निघतील. सेम साईजच्या कोथिंबीर वड्या जर तुम्हाला बनवायच्या असेल तर ही पद्धत तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. ज्या माझ्या मैत्रिणी पहिल्यांदाच बनवत असाल त्यांच्यासाठी तर अतिशय सोपी पद्धत आहे. आता याच्यामध्ये सफेद तीळ घालूया. तेलामुळे अतिशय इझिली हे ग्लासला आतून कोट होतात, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये मिश्रण घालायचं आहे, तर चमच्याच्या मदतीने आपण सर्व मिश्रण याच्यामध्ये घालूया. आपल्याला पूर्णपणे टोकापर्यंत मिश्रण भरायचं नाही आहे, अर्धा ग्लास भरायचं आणि व्यवस्थितपणे त्याला असं टॅप करून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते. 3 ते 4 चमचे आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये जर एअर असेल तर निघून येते. ह्या वड्या आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, तर एक कुकर घ्यायचा, त्याच्यामध्ये असं खाली स्टँड ठेवून पाणी घालायचं. तर साधारण 2 ग्लास मी इथे पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर जे ग्लास आपण भरून ठेवले होते ते याच्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, बिलकुल पण ही रेसिपी फेल होत नाही. ज्या मैत्रिणी माझ्या पहिल्यांदाच बनवत असाल त्या पण अगदी परफेक्ट ही बनवणार. तर याच्यामध्ये मी दोन्ही ग्लास ठेवून झाकण लावून घेते. झाकण लावल्यानंतर आपल्याला याची शिट्टी लावायची नाही, शिट्टी याची काढून घ्यायची आहे. तर 15 मिनटं आपण याला मीडियम फ्लेमवरती छान शिजून घेऊया. 15 मिनिटांमध्ये वड्या एकदम मस्त शिजून तयार होतात. आता तुम्ही बघू शकतात ग्लासामध्ये आपण अर्धच मिश्रण भरलं होतं इथपर्यंत, तरी देखील पूर्णपणे वरपर्यंत हे मिश्रण फुलून आलेलं आहे. थंड करून घेऊयात. तर साधारण 10 मिनिटं याला साईडला ठेवून देऊयात. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तेल लावल्यामुळे ग्लासांचे जे किनार आहेत ते इझिली असे थोडे निघाले आहेत, म्हणजे बिलकुल पण ह्या वड्या ग्लासला चिपकल्या नाही आहे. काढायची एक खास ट्रिक आहे की अशा पद्धतीने टॅप करून याला सर्व बाजूने असं हलवून घ्यायचं आणि बघा उलटं केल्यानंतर इझिली ही वडी हातामध्ये निघून येते. आणि तुम्ही बघू शकतात अतिशय मस्त जाळीदार आणि परफेक्ट ही शिजून तयार झाली आहे. 15 मिनिटांमध्ये अतिशय उत्कृष्ट ह्या वड्या बनून तयार होतात. आता याला आपण कापून घेऊया. तर बारीक बारीक अशा मस्त कापून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकतात अतिशय इझिली या कापल्या जातात. हे बघा, मस्त अशी kothambir vadi easily आपण आज बनवून तयार झाली आहे. अशा पद्धतीने जर बनवाल तर अगदी 100% परफेक्ट वड्या तुम्ही घरच्या घरी बनवणार आहात. ज्या माझ्या मैत्रिणी हॉस्टेलमध्ये राहतात किंवा जॉबसाठी बाहेर काही इतर सिटीमध्ये स्थायिक झालेल्या आहेत त्यांच्यासाठी मस्त अशी सोपी पद्धत मी घेऊन आली आहे. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आजची आवडली असेल. तुम्ही बघू शकतात मस्त अशी kothambir vadi बनवून तयार झाली आहे.
सर्व वड्या मी इथे कापून घेतल्या आहे. या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवून हफ्ताभर मस्त अशा खाऊ शकतात. तुम्हाला जेव्हा खायच्या असेल तेव्हा तुम्ही याला बाहेर काढून डीप फ्राय करून खाऊ शकतात. साधारण 8 ते 10 दिवस या मस्त फ्रेश राहतील. आता आपण याला डीप फ्राय करूया. तर साईडला मी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल कडकडीत तापल्यानंतरच आपल्याला या वड्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तर एक एक करून आपण या वड्या तेलामध्ये सोडूयात. साधारण 4 मिनटं आपण वड्या मीडियम फ्लेमवरती नंतर फ्राय करणार आहोत. सुरुवातीला तेल अगदी कडकडीत तापून घ्यायचं, त्याच्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करून एका बाजूने 2-2 मिनटं आपल्याला अशा मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. शिजवल्यामुळे याला जास्त फ्राय करायला वेळ लागत नाही आणि तुम्ही बघू शकतात हलका गोल्डन कलर या वड्यांना आलेला आहे. तर अशा वेळेस आपल्याला या वड्या काढून घ्यायच्या आहे. तर एका टिश्यू पेपर ठेवून मी या वड्या सर्व काढून घेते. ह्या वड्या अशा पद्धतीने केल्यामुळे बिलकुल पण तेल जास्त ॲब्झॉर्ब करत नाही, अतिशय मस्त या तळून तयार होतात. तर सर्व वड्या मी तळून घेतल्या आहेत आणि तुम्ही बघू शकतात अतिशय खुसखुशीत अशा कोथिंबीरीच्या वड्या आपण एकदम सोप्या पद्धतीने आज बनवल्या आहेत. बनवायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही आणि कमी तेलामध्ये अतिशय मस्त या वड्या बनवून तयार होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी सोपी आणि आवडली असणार, कारण की बनवायला अतिशय सोपी आहे. बिलकुल पण या फेल होत नाही, 100% परफेक्ट ही रेसिपी बनवून तयार होते. पहिल्यांदा बनवणाऱ्या मैत्रिणीसुद्धा मस्त परफेक्ट ही kothambir vadi आज बनवणार आहेत. अशा पद्धतीने वरून सफेद तीळ घालून थोडीशी कोथिंबीर घालून गार्निश करायची, म्हणजे वड्यांचा लुक अगदी वाढतो. आणि तुम्ही बघू शकतात मस्त अशा कोथिंबीरीच्या वड्या बनवून तयार झाल्या आहे. एकसारख्या साईजनी या बनवून तयार झाल्या आहे. पाहुण्यांसाठी बनवाल तर अतिशय या त्यांना खूप आवडणार आहेत ही माझी खात्री आहे. आणि मैत्रिणींनो, आवाज ऐकूनच तुम्हाला कळत असणार की किती खुसखुशीत या वड्या बनवून तयार झाल्या आहे. तर आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.